वाडा येथील रुग्णवाहिकेमध्ये गरोदर मातेची सुखरूप प्रसूती, गोंडस बाळाचा जन्म, रुग्णवाहिकेच्या डॉक्टरांना यश आले. मात्र वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये ही महिलेची सुखरूप प्रसूती का होऊ शकली नाही असा प्रश्न निर्माण होत असून प्रत्येक वेळी सीझरचा महागडा उपचार या पद्धती लोकांवर लादली जाते आणि असे आरोप मात्र होत आहेत. जाणून घेऊया सविस्तर बातमीपत्र. वाडा ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल करण्यात आलेल्या एका महिलेची वैद्यकीय समस्येमुळे आणि पुरेशा वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्यामुळे पुढील उपचारासाठी ठाणे येथील हॉस्पिटलमध्ये नेत असतानाच वाटेतच 108 ॲम्ब्युलन्समध्ये प्रसूती झाली. कल्याणी भोये वय वर्ष 24 या गरोदर महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या. तिला प्रसूतीसाठी वाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र प्रसूतीसाठी अडचण येत असल्याचे कारण देत तिला ठाणे येथे हलवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. त्यानंतर 108 ॲम्ब्युलन्समधून ठाण्याला जात असताना वाटेतच तिची प्रसूती झाली. वाड्यावरून ठाण्याला जात असताना खराब रस्त्यामुळे या महिलेची वाटेतच प्रसूती झाली. मात्र ग्रामीण भागात गरोदर मातांना मात्र कोणतीही वाली नाही याचा प्रत्यय म्हणजे डहाणूमधील कासा या ठिकाणी घडलेली घटना आणि ही आता वाड्यामधील घडलेली घटना देखील. सुखरूप बाळाचा जन्म ॲम्ब्युलन्समध्ये झाला म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी झाली, मग ही डिलिव्हरी वाड्याच्या हॉस्पिटलमध्ये का होऊ शकली नाही असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक चर्चा करत असून जिल्हा परिषद आरोग्य विभागाचा अहवाल कारभार तर अनेक डॉक्टरांनी अनेक ठिकाणी डॉक्टर परिचारिका यांचा अपुरा डॉक्टर कर्मचारी वर्ग असल्यामुळे ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला मात्र नाहक त्रास सहन करावा लागतो.
आता खानिवलीमध्ये आलो. खानिवलीमध्ये आलो तर आम्हाला तिथून आमची केस घेतली नाही, आम्हाला वाड्यामध्ये पाठवलं. वाड्यामध्ये आलो सरकारी दवाखान्यामध्ये तर ते म्हणाले की तुम्हाला तर ठाण्याला जावं लागेल.
हं.
ठाण्याला जाता जाता अर्ध्या रस्त्यात डिलिव्हरी झाली माझी बायकोची. खूप त्रास झाला आम्हाला. सोबतीला कोण नव्हता. मी
मग तुम्हाला ॲम्ब्युलन्स कुठली दिली होती? 108 नंबर दिली होती का?
हो, 108, हां, 108 नंबरची ॲम्ब्युलन्स होती.
आणि मग डिलिव्हरी डॉक्टरांनी केली का?
हो, केली.
तर आता तुमची काय मागणी असणार आहे? आपल्याकडचे ज्या इथं सुविधा नसल्यामुळे लोकांना किंवा महिलांना ठाण्याला पाठवले जाते आणि मग अशा वेळेला मग तो प्रसंग सर्वांनाच सामोरं जावं लागतं. हे सरकारने सुविधा केली पाहिजे आपल्याला असं वाटतं का?
हां, सरकारने सुविधा तर व्यवस्थित केलीच पाहिजे, चांगली पाहिजे, कारण इथला पेशंट पुढे जाता कामा नये, ठाण्याला जाता कामा, जव्हारला जाता कामा नये. इथेच सगळी सुविधा जर व्यवस्थित झाली तर चांगलीच गोष्ट आहे, अशी मी मागणी टाकतो असं.